जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना शासनानं ऑनलाईन कामाचा भार वाढवल्यानं विद्यार्थ्यांना शिकवणं त्रासदायक होत असल्याचं समोर आलं आहे. ऑनलाईन कामं शिक्षकांना देण्यात येऊ नये या मागणीसाठी यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं.
यवतमाळ जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी अधिकाऱ्यांना निवेदन देत ऑनलाईन कामाचा अतिरिक्त भार कमी करण्याची मागणी केली आहे. शिक्षकांचं म्हणणं आहे की ऑनलाईन कामामुळे विद्यार्थ्यांना शिकवण्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि याचा परिणाम अभ्यासक्रमावर होत आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला प्राधान्य द्यावे आणि शिक्षकांवरील ऑनलाईन कामाचा ताण कमी करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
शिक्षकांना नेमकं समजून नाही राहिलं की आता शिकवलंच नाही तर परीक्षा कुठल्या घ्यायच्या, कारण ॲप एवढे मोठे झाले की आम्हाला एवढा मोठा SCERTचा अभ्यासक्रम दिलेला आहे. या व्यतिरिक्त महादीपची परीक्षा आहे, मुथा फाउंडेशन आहे, मूल्य संवर्धन आहे, CK app आहे, खान फाउंडेशन आहे, कदम फाउंडेशन आहे, प्रथम आहे, अशा या ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या महाराष्ट्रभर काम करणाऱ्या या संस्थासुद्धा त्यांचा अभ्यासक्रम राबवण्याच्या दृष्टीनं शैक्षणिक क्षेत्रामध्ये पाऊल टाकत आहे. एवढंच नाही तर अनेक शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक आहे, त्यांना वर्गही सांभाळावं लागते, त्यांना चार्जही सांभाळावं लागते आणि त्याचबरोबर शाळेत गेल्याबरोबर शालेय पोषण आहार असो, सरळ असो, शालार्थ असो, युडायस प्लस असो, प्रेरणा ॲप, महाडीबीटी, दीक्षा, रीड अलॉंग असे जवळपास 38 ॲपची माहिती रोज या शिक्षकांना भरावी लागते. आणि कसं आहे, मुख्याध्यापकाच्या नावावर जरी असली तरी बहुतांश शाळेमध्ये आता कमी शिक्षक झालेले आहे, त्याच्यामुळे कसं मुख्याध्यापक इतरांना ते काम वाटून देतो. काय झालं, हे नुसतंच ॲप भरण्याचा कार्यक्रम आहे की काय असं आता शिक्षकांना वाटायला लागलेलं आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना आज भेटी संदर्भात या ठिकाणी सांगू इच्छितो की ऑनलाईन जे काही अशैक्षणिक कामे आहेत ते शिक्षकांच्या पाठीमागे भरपूर काही प्रमाणामध्ये लागलेली आहेत आणि हे अशैक्षणिक कामे वाढल्यामुळे विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आम्हाला शिक्षकांना वेळ द्यायला पाहिजे तो वेळ पुरत नाही आहे. म्हणून शिक्षकांकडील अशैक्षणिक कामे जर तात्काळ कमी केले नाही तर महामोर्चाचं आयोजन आम्ही सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
अशैक्षणिक कामाचा व्याप आणि बहुजन मुलांच्या शिक्षणाचा बंड्याबोळ करण्याचं काम शासनानं चालवलेलं आहे. सोबतच TET सारखा जे 20-20 वर्ष ज्यांना झालेले आहे नोकरीला, अशा लोकांना TET बंधनकारक केलेला आहे प्रत्येक प्रमोशनसाठी. तो एकदम चुकीचा धोरणात्मक निर्णय त्यांनी शासनानं काढलेला आहे आणि याच्यामार्फत 50 कोटी रुपये जमा केलेले आहे TET form भरून आणि एका प्रकारे शिक्षकांना शिकू द्यायचा नाही आहे आणि जे शिकवत असेल तो त्यांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षे आणि पात्रता परीक्षा देण्यामागे शासनानं कुठेतरी लावण्याचा डाव रचलेला आहे. आणि दुसरा विषय, हे हाणून पाडण्यासाठी आम्ही येणाऱ्या 8 नोव्हेंबरला जंगी जाहीर मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वय महासंघामार्फत करणार आहोत.